सांभाळतो निखारा, बाकी मजेत आहे.
वा वा वा.
सांभाळतो निखारा, बाकी मजेत आहे. समजून घ्या इशारा, बाकी मजेत आहे.
बाकी मजेत आहे. वा.
मौनात राहण्याचा आदेश पाळतो मी.
वा वा वा.
मौनात राहण्याचा आदेश पाळतो मी. पुढचे तिला विचारा, बाकी मजेत आहे.
हा. वा. क्या बात है. वा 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 वा.
समजून घ्या इशारा, बाकी मजेत आहे.
बाकी मजेत आहे.
शेर बघा.
हम्म.
डोळ्यात साजनीच्या पूर्वी दिसायचो मी.
हम्म. वा.
डोळ्यात साजनीच्या पूर्वी दिसायचो मी. हल्ली दिसे दरारा, बाकी मजेत आहे.
क्या बात है. वा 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 वा.
समजून घ्या इशारा, बाकी मजेत आहे. सांभाळतो निखारा, बाकी मजेत आहे. आणि शेर बघा. माहेरची तिच्या तर भलतीच फौज मोठी.
आहा.
माहेरची तिच्या तर भलतीच फौज मोठी. मी एकटा बिचारा, बाकी मजेत आहे.
हम्म. वा वा वा.
मी एकटा बिचारा, बाकी मजेत आहे.
बाकी मजेत आहे.
आणि थोडा एक चिंतनाचा शेर आहे. संसार सागराच्या गर्तेत नाव माझी. संसार सागराच्या गर्तेत नाव माझी. मी शोधतो किनारा, बाकी मजेत आहे. मी शोधतो किनारा, बाकी मजेत आहे. आणि शेवटचा शेर आहे. सांगू व्यथा कुणाला, सर्वस्व तीच माझे.
वा वा.
सांगू व्यथा कुणाला, सर्वस्व तीच माझे. नाही दुजा सहारा, बाकी मजेत आहे.
वा वा वा.
समजून घ्या इशारा, बाकी मजेत आहे.
बाकी मजेत आहे.
सांभाळतो निखारा, बाकी मजेत आहे.
वा.